पैठण तालुक्यातील मुरमा येथील महिला सरपंचाच्या पतीने शासकीय जागेवरती अतिक्रमण करून घर बांधल्याच्या कारणावरून सरपंच पदाला मुकावे लागले. तर जिल्हाधिकारी यांनी अपात्रतेचा निर्णय देत उपसरपंचांच्या खांद्यावरती गावाच्या सरपंच पदाच्या धुरा सोपवल्या आहेत. पैठण तालुक्यातील मुरमा येथील सरपंच सिंधुबाई शिंदे यांच्या पतीने शासकीय जागेवर अतिक्रमण करून घर बांधल्याचे निष्पन्न झाल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना अपात्र ठरवले आहे. मुरमा येथील सरपंच म्हणून सिंधुबाई दादासाहेब शिंदे यांचे पती दादासाहेब शिंदे यांनी गावातील शासकीय जागेवर काही वर्षांपूर्वी अतिक्रमण करून त्यावरती पक्के घर बांधून ते तेथेच राहत असल्याची तक्रार येथील ग्रामस्थ गोपीचंद आहेर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. सिंधुबाई शिंदे यांना अपात्र ठरवावे अशी मागणी देखील आहेर यांनी केली होती आणि त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतचा अहवाल तहसीलदारांकडून मागवला होता. या अहवालामध्ये शिंदे यांनी अतिक्रमण केल्याचे स्पष्ट झाले आणि त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी सुनावणी घेतली. त्यानंतर सरपंच सिंधुबाई दादासाहेब शिंदे यांना सरपंच पदासाठी अपात्र ठरवण्याचा निर्णय घेतला. पैठण गट विकास अधिकारी संजय कुलकर्णी यांनी मुरमा गावचा सरपंच पदाचा पदभार उपसरपंच उषा दिनकर मापारी यांच्याकडे दिला आहे. या घटनेमुळे शासकीय जागेवर अतिक्रमण केल्याने आपल्या सरपंच पदाला मुकावे लागले असल्याने तालुक्यातील इतर अतिक्रमणधारक सरपंचांच्या चिंतेत आता वाढ झाली असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. Siddharth Magar, MCN News, Pachod.